श्री संत स्वानंद सुखनिवासी जोग महाराज यांच्या 3 दिवसीय सप्ताहाचे जालना तालुक्यातील रामनगर साखर कारखाना येथे दिनांक 22 ते 25 फेब्रुवारीपर्यंत आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने आज गुरुवार रोजी नेरखेडा येथून जोग महाराजांच्या पादुका रामनगर येथे आणण्यासाठी दिंडी काढण्यात आली. रामनगर व परिसरातील समस्त भाविक या दिंडी सोहळ्याला हजर होते.
Hello, hello. हो.